दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
महाराष्ट्र प्रदेश कमिटीच्या व्हीजेएनटी विभागातर्फे आयोजित प्राध्यापक भोजराज पवार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन माजी केंद्रीय गृहमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. हा भव्य कार्यक्रम 10 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजता कुबेर टॉवर, संत सेवालाल चौक, विजापूर रोड, सोलापूर येथे संपन्न झाला. याप्रसंगी व्हीजेएनटी कमिटी प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट पल्लवी रेणके, माजी आमदार प्रकाश येलगुलवार, शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार, संजय हेमगड्डी, आरिफ शेख, अलका राठोड, विनोद भोसले यांसह काँग्रेस पक्षाचे विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित पाहुण्यांचं स्वागत आणि सत्कार व्हीजेएनटी प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक भोजराज पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. आपल्या मनोगतामध्ये प्राध्यापक पवार म्हणाले, हे जनसंपर्क कार्यालय फक्त व्हीजेएनटी विभागापुरतं मर्यादित नसून सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी हे केंद्र म्हणून कार्य करेल. समाजातील सर्व घटकांना न्याय आणि मदत मिळावी हीच यामागची भावना आहे.
या कार्यालयाचं उद्घाटन करण्यामागची माझी संकल्पना, ही संकल्पना शिंदे साहेबांसमोर मांडली, प्रणितीताई शिंदे समोर, खासदारसमोर मांडला, नंतर आमच्या प्रदेश अध्यक्षा पल्लवीताई रेणके यांच्यासमोर मांडली आणि त्याला मूर्त स्वरूप देण्यासाठी आजची तारीख शिंदे साहेबांनी आम्हाला दिली आणि पल्लवीताई रेणके या आमच्या प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांनी या तारखेला येण्याचं कबूल केलं. त्याप्रमाणे हा कार्यक्रम आज आयोजित झाला. या पाठीमागे एकच उद्देश होता की सोलापूर जिल्ह्यातील जे काही शहरातील जे नूतन पदाधिकारी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसवर त्यांची नियुक्ती झाली, त्यांचा सत्कार व्हावा आणि त्यांना शाबासकी द्यावी आणि त्यांच्याकडून चांगलं काम घडावं म्हणून नेत्याच्या हस्ते त्यांना एक सत्कार घडवावा म्हणून तो एक उद्देश होता. आणि जिल्ह्यातील आणि शहरातील सर्व नेत्यांना मी एकत्रित आणलो. त्याचं कारण आहे की सर्व नेत्यांच्या उपस्थितीत, शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या नेत्यांच्या उपस्थितीत आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आणि इथं एक विचारमंथनची सभा झाली पाहिजे की भविष्यामध्ये काँग्रेसची रणनीती कशी राहील, भविष्याच्या आगामी निवडणुका कशा पद्धतीने लढाव्यात याचा विचार विनिमय होण्यासाठी आजचं या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. आणि त्याप्रमाणे मी शिंदे साहेब आले, मी शिंदे साहेबांचा अत्यंत ऋणी आहे. आमच्या प्रदेश अध्यक्षा पल्लवीताई रेणके या आल्यात, आम्हाला खूप आनंद झाला. आणि मी निश्चित आपल्याला सांगतो की या कार्यालयाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील आणि विशेषतः सोलापूर जिल्ह्यातील भटक्या विमुक्तांच्या प्रश्नावर जास्त मोठा आवाज उठवला जाणार आहे आणि भटक्या समाजाच्या वाड्या वस्त्यावर सर्व यंत्रणा, शासकीय यंत्रणा जावी त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत. आणि आजचा कार्यक्रम सर्व नेते मंडळी एकत्रित राहून उपस्थित राहून हा कार्यक्रमाला शोभा आणली. मी सर्व उपस्थित मान्यवरांचं मी माझ्या VJNT विभागाच्या वतीनं त्यांना आभार मानतो.
आपल्या भाषणामध्ये माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले की प्राध्यापक भोजराज पवार हे नगरसेवक असताना केलेल्या कामामुळे लोकांमध्ये विश्वास निर्माण झालाय. समाजकारण आणि प्रामाणिकपणाचा संगम त्यांच्या कार्यातून दिसतो. येत्या काळातही ते असाच जनतेचा सेवाभाव जपत कार्य करतील असं मला वाटतं.
ती सातत्याने धडपड करत राहतील की अडीअडचणीच्या काळामध्ये ते नेहमी आपल्या लोकांना ते बरोबर घेऊन पुढे निघतात.
तर लीगल असिस्टंट म्हणून पूर्ण मी फ्री इथं सेवा करणार आहे.
वा, छान छान. त्यांनी तिथं बसवा लिगल असिस्टंट म्हणून तुमचं, पण पोलीस सारखं बसायचं नाही, सारखं.
सेवा करायची.
मी पोलीस वाला होतो म्हणून मला माहिती आहे त्यातले काय काय गुण. तर सारखं बसावं लागतं आणि लोकांची सेवा करावं लागतं, ते करतील. आपण एवढे सगळे थोड्या वेळामध्ये इथे उपस्थित राहिलात, मला पूर्ण खात्री आहे की पुढच्या वेळेस जेव्हा मी येईन इथं त्यावेळेस हे सगळं मैदान भरलेलं असेल आणि केवळ नुसतं माणसं जमवलेली आहे, बसलेली नाही, ती विचाराची माणसं जमवणारी ताकद या भोजराजमध्ये आहे आणि ते विचार करून पक्षाला मदत करणारी ताकद इथं पुढे मिळेल अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो. आसिफ त्या बिचाराला काही मिळणार नाही, पण काँग्रेससाठी रात्रंदिवस धडपडत असतो. तर आसिफ निदार हा देखील त्यांचे वडील मोठे कवी आहेत आणि ते काँग्रेसचं काम सातत्याने स्वातंत्र्यपूर्व काळापासूनचे काम करतात, तर तेही आज इथं आलेले. तर सगळ्यांना बरोबर घ्या आणि एकत्रितपणाने काम करा. काँग्रेस उभी करण्याकरता जे जे तुम्हाला लागेल ते आम्ही सगळे मदत करतो. तुम्ही भोजराजजी, तुम्ही इथं धडपडीतून हे सगळं उभं केलेलं आहे, तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतो. जय हिंद.
या कार्यक्रमात काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, महिला कार्यकर्ता, युवा वर्ग आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थितांना या नव्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून आता सामाजिक प्रश्न सोडवण्याची नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त केला.
असं आहे की बघा, आम्ही VJNT विभागातर्फे काम करतो. मी महाराष्ट्राची प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करत असताना शिंदे साहेब यांचं विजन खऱ्या अर्थाने आणि ताईंचं सोलापुरातील नेतृत्व यांचा संगम साधून VJNT विभागाच्या माध्यमातून आमचे देशाचे नेते राहुल गांधी हे जे विचार देशामध्ये प्रत्येक राज्यात जाऊन मांडत आहेत, ते तळागाळातल्या लोकांपर्यंत मांडणं हे आमचं खरं म्हणजे विजन आहे. कारण का आता जर आपण बघितलं तर आताचे सत्ताधारी जे आहेत ते तीन चाकांचं सरकार आहे आणि ते तिन्ही तिन्ही पक्ष एकमेकांवर कुरघोडी करण्यामध्ये, सामान्य जनतेला भूलथापा देण्यामध्ये, आपले स्वतःचा भ्रष्टाचार करण्यामध्ये ते व्यस्त आहेत. त्यांना ना शेतकऱ्यांच्या व्यथा महत्त्वाच्या आहेत, ना त्यांना बंजारा समाजाच्या व्यथा, धनगर समाजाच्या, एकूणच भटके विमुक्त, दलित, आदिवासी, मायनॉरिटीज, म्हणजे या देशातला सगळ्यातला तळातला समाज घटक आहे, यांच्याबद्दल कोणतीही निष्ठा इथल्या सरकारची नसल्यामुळे आम्ही ते विजन घेऊन काम करणार आहोत की कसं हे सरकार सामान्य जनतेला भूलथापामध्ये अडकवत आहे, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करून त्याच्यामध्ये अडकवत आहे. आणि मग काँग्रेसने काय काम केलेलं आहे? काँग्रेसने सगळ्या समाजाला वर आणण्यासाठी कोणती कोणती विकासाची कामं केलेली आहेत, ती कामं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं खरं म्हणजे आम्ही ध्येय इथे ठेवलेलं आहे. आता हे जे कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, त्या कार्यालयामध्ये केवळ आमचे भोजराज पवार साहेब काही भटके विमुक्तांचे प्रश्न सोडवणार नाही, केवळ काही भटक्या विमुक्तांच्या लोकांनाच तिथे ॲक्सेस असणार आहे असं नाही, तर या विभागातला सर्वसामान्य जनता असेल, महिला असेल, मागासवर्गीय असेल, या सगळ्यांचे दुःख प्रश्न हे मनापासून सोडवण्याचं काम आमचे प्राध्यापक भोजराज पवार साहेब आणि त्यांची टीम इथे करणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.